मिळे तुझ्या मिठीचा विस्तीर्ण किनारा, उमटला या देहावर हा शहारा. घेता मज दोन्ही बाहूत पसरून, भान माझे पहा गेलो विसरून. तुझ्या विश्वासाचा मग मिळे सहारा, उमटला या देहावर हा शहारा. तुझ्या दोन बाहूंचा मऊ स्पर्श, मला मिळता मना होतसे हर्ष. माझ्या सुन्या मना मिळे उतारा, उमटला या देहावर हा शहारा. मिठीत तुझ्या हे जग सामावले, तुझा झालो माझे काही ना उरले. स्पर्श तुझा जसा बहरला मोगरा, उमटला या देहावर हा शहारा. नजरेत तुझ्या मिळाली माझी नजर, जीवन जणू फुलला गुलमोहर. तुझ्या नजरेचा मिळेल कायम पहारा, उमटला या देहावर हा शहारा.